बाय. और आप देख सकते आणि या गडांवर आता आपल्याला दिसायला मिळत आहे.
चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आणि सुरू करू आशेरीगड ट्रेकिंग सेकंड पार्ट. आपण पहिल्या पार्टमध्ये आशेरीगडचा हाफ ट्रेक पूर्ण केला होता आणि आपला राहिलेला हाफ ट्रेक हा सेकंड पार्टमध्ये आपण पूर्ण करणार आहोत, कारण हा व्हिडिओ खूप लांब लचक होणार होता आणि म्हणून त्याला आपण दोन पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. चला तर या सेकंड पार्टमध्ये आपण आशेरीगडच्या उरलेला पार्ट हा पूर्ण करून पूर्ण आशेरीगडाला एक्सप्लोर करूया.
खरोखर आपण स्वर्गात आलो असं वाटते आपल्याला. आणि पहा किती जबरदस्त. आणि हा आहे महालक्ष्मी गड. हा बघा.
आणि ही आहे आजच्या तरुणांची आशेरीगडाला एक्सप्लोर करण्याची गर्दी, कारण आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी तुम्ही बघू शकता कित्येक युवक हा या आशेरीगडाला एक्सप्लोर करण्यासाठी आलेला आहेत.
आमचे काय अजून मित्र सुद्धा आलेले आहेत, पण ते आहे पाठीमागे. पण आमचा ग्रुप ह्या ठिकाणी पोहोचलेला आहे. अजून अजून बाकी आहे.
या ट्रेकवरून आपण आता वरती चढणार आहोत.
बाय, कसं वाटते?
बरं वाटते, बहुत सुंदर आहे.
बहुत बढ़िया लगा. ये हमारी भावेश भाई हर जगह तयार हो जाते. प्रत्येक ठिकाणी एका एकदा कॉल केल्यानंतर लगेच सांगता हा चला आपण जाऊया. काय भारी भारी.
इथेच काही वेळ आम्ही स्पेंड केला होता मित्रांबरोबर, फोटोशूट केले होते. हा हाफ ट्रेक आमचा पूर्ण झाल्यानंतर इथे आम्ही थांबून काही सीन ह्याच्यामध्ये कॅचअप केल्या, त्या आता तुम्ही पाहू शकता.
नजारा लई भारी, हा गड लई भारी, ही सह्याद्री लई भारी. इथे आल्यानंतर जे वाटते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर करू शकत नाही, कारण ह्याच्यासाठी शब्दही नाही. तुम्हाला जर हे अनुभव करायचे असेल तर तुमचे स्वतःचे पाय चालले पाहिजे आणि तुम्ही इथपर्यंत आले पाहिजे असे मला वाटते. तेव्हाच तुम्ही ह्या खऱ्या गडांचा, या सह्याद्रींच्या, या निसर्गाचा आनंद तुम्ही घेऊ शकतात. आपण जवळपास शिडी घाटापर्यंत आता पोहोचलेलो आहोत. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला शिडी घाट लागणार आहे आणि वरती गेल्यानंतर जो नजारा आहे पाहण्यासाठी इतका जबरदस्त वाटणार आहे. बस ते बघण्यासाठी नक्कीच तुम्ही आमच्या व्हिडिओपर्यंत थांबून राहा.
और आप देख सकते हो कितनी बढ़िया है ट्रेकिंग. ट्रेकिंगचा आनंद तुम्ही तेव्हाच घेऊ शकता जेव्हा तुम्ही स्वतःहून इथे येत असेल. आणि मी इथे आल्यानंतर मला खूपच सुंदर आणि खूप जबरदस्त वाटलंय, भारी. अजून तर थकल्यानंतर थोडासा पाच मिनटं आपण आराम घेतल्यावर लगेच आपल्याला तो आराम मिळतो. असं नाही की आपण पूर्ण थकून गेल्यानंतर आता आपण चालूच शकणार नाही. खूपच भारी. आता इथे थोडीशी ट्रेकिंग हार्ड होताना दिसते, कारण इथे आपले पाय स्लिप होऊ शकतात. थोडं सांभाळून आपण ह्या ठिकाणी वरती चढू. एक आणि वरती चढणार जेवण बाय.
हाय.
हे सर्व अगोदर असते प्रत्येक वेळी. यांच्या स्टॅमिना खूप भारी आहे. हा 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 हा. आणि इथे हा छोटासा केव आपल्याला दिसतोय. आपल्याला छोटीशी गुफा लागलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये आपण नाही जाऊ शकत, एवढा लांब नाही आहे पण आहे.
जाऊ शकतात.
याचा अर्थ खूप पूर्वी हे पाण्याच्या स्रोतासाठी कदाचित बनवलं असेल, काही असेल. घेऊन बाय, तुम्हाला का वाटे कशासाठी बनवलं असेल
चोर रस्ता असू शकतो माझ्या अंदाजे.
बघू. ओ हो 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 हो, खूप आतमध्ये आहे. ओ हो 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 हो, बॅट्स बसलेला आहे असं वाटत आहे. पण थोडंसं ट्रेकिंग हार्ड आपल्याला वाटते, कारण इथे पाणी सतत उतरत असते आणि म्हणून आपला पाय इथे स्लिप होऊ शकतो. तर आपण इथे थोडंसं सांभाळून चढणार आहोत. ओके निखिल, निखिल भाई तुम्ही नंतर या, अगोदर आम्ही जाऊ. ओके, आपण अगोदर सर्व मित्रांना आपण पाठवतो. लया कर तू. उत्कृष्ट सुंदर सह्याद्री. हा हा हो हो हो. त्याचे क्लिप्स मारलेले आहेत, कारण थोडंसं इथे ट्रेकिंग हा थोडासा हार्ड आहे आणि म्हणून जास्त सपोर्ट मिळावा म्हणून पूर्वी कदाचित ह्या क्लिप्स वापरल्या ज्या गेल्या असतील. आता हे सगळ्या तुटलेलं आहे, सडलेलं आहे, खराब झालेलं आहे. आता इथे पायऱ्या लागलेल्या आपल्याला आणि हे बघा पूर्ण दगडाच्या सदर पूर्ण दगडाच्या.
इतिहासात शिलाहार राजवंशातील वंशज भोजराजा यांनी हा किल्ला बांधलेल्याचे उल्लेख आहे. त्यामुळे हा किल्ला आठशे वर्ष जुना आहे असे दिसून येते.
पायऱ्या ह्या.
पोर्तुगीजांनी त्यांच्या राजवटीत हा किल्ला जिंकल्यानंतर तो पुन्हा बांधला आणि सतराशे सदतीसमध्ये पेशव्यांनी कोकण मोहिमेदरम्यान तो पुन्हा किल्ला जिंकला आणि अठराशे अठरामध्ये हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात परत गेला.
आणि आता सीडी घाट, हा इथे सीडी लागेल आणि सीडी वरून चढून नंतर आपण वरती जाणार आहोत. आणि आता
जुना रस्ता का ना हुआ ने आता म्हणून आता ना आहे का?
आहे सीडी घाट.
वा पायदल गाडला काय वास वा, पण पायदल गाडला काय सीडी वास वा रस्ता पण पायदल.
तुम्ही यायला तो काय वाचतो? हो हो हो, भारी आहे.
हा.
काय तो सीडी घाट चालू का? चला आपण या सीडी घाटच्या वरती चढूया. बाय. हा सीडी घाट आहे, आशेरी गडाचा हा सीडी घाट.
चाल जल्दी अरे भाई,
शिडी तुटलेली आहे.
हळू हळू. एक दोन शिड्या तुटलेल्या आहेत.
आणि बघा, हो हो हो, ओके, घेतोय घेतोय.
अरे भाई रोकीला थोडा सीधा जल्दी. एक दोन शिड्या इथे तुटलेल्या आहेत, म्हणून थोडासा सावधानी बाळगावी प्रत्येकाने. फुल अरे बीजा पसाडी थंडी आहे. अरे भाई ही टोपी काढ. ही
आणि हे बघा, या गडांवर आता आपल्याला शिलालेख दिसायला मिळत आहे.
मुकुडे
पूर्वीची ही शिलालेख भारी केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता.
एकदम थंडगार हवा.
ओ हो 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 भाई, तुम्ही कधी येणार? कधी घरी, कितपत तुम्ही घरी बसून राहणार? पहा.
समोरच्या दिसणाऱ्या शिडी चढून अजून आपल्याला वरती जायचं आहे, पण तोपर्यंत इथे आपण नजाऱ्याचा आनंद घेऊ.
ये रे पावसात देतो पैसा.
इथे एक आपल्याला दगडामध्ये एक कोरलेली गटार दिसून येते. कारण काय हे एवढं माहिती नाही, पण माझ्या अंदाजे जे डोंगरावरचे पाणी जेव्हा खाली जाते तेव्हा या गटारीमधून सहजच खाली जाते, कारण ज्यामुळे डोंगर हा कोसळत नाही आणि त्याच्यामुळे ही गटार ही खणलेली आहे असं मला तरी वाटते.
अजून तर आपण वरती चढतच आहोत. आता वरून जो नजारा आहे खूप भारी, मनातून आपल्याला आनंद देऊन जातो हा नजारा, म्हणून बाहेर निघायला हवं.
मग अशा पद्धतीने जेव्हा आपण गडावर पोचतो तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे ही सपाट जमीन दिसून येते आणि या अंदाजाने आपण असे म्हणू शकतो की ह्या ठिकाणी कदाचित खूप वर्षा अगोदर ह्या ठिकाणी खूप मोठी वस्ती ह्या ठिकाणी राहत असावी असं मला तरी वाटते. अजूनही ह्याच्या अजून आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्या ठिकाणी एक छोटंसं दगडाचं एक मंदिर कोरलेलं आहे, ते बघायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपला हा व्लॉग आपल्याला संपवायचा आहे. आणि नंतर मग आपण तिसऱ्या पार्टमध्ये पूर्व, पश्चिम आणि दक्षिण भागातला जो आशेरी गड आहे आणि तो कशा प्रकारे दिसतो, त्याचा नजारा कसा आहे, त्याला आपण बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
आणि वरती आल्यानंतर अशा प्रकारचा व्ह्यू तुम्हाला भेटेल ह्या ठिकाणी आल्यावर. अजून थोडंसं वरती जायचं आहे आपल्याला पलीकडे, तिथून जो नजारा आहे तो खूप खतरनाक आहे.
आणि आशेरी गडावरचे हे ते छोटंसं मंदिर जे पूर्ण दगडाने कोरून बनवलेलं आहे. चला तर आता आपण त्याच्या आतमध्ये जाऊन बघूया की काय काय त्याच्यामध्ये आहेत, कशा पद्धतीने ते मंदिर बनवलेलं आहे.
तुम्हाला एकदम जवळून दाखवतो. खूप जबरदस्त हा स्तंभ कोरलेला आहे. हा पूर्ण सिंगल दगड आहे आणि एका दगडाने हा कोरीव काम केलेला आहे. पहा, या ठिकाणी काही नक्षीकाम सुद्धा आहे. हे पहा, मला असं वाटते की एक राजाचं चित्र आहे आणि ज्या राजांनी हा फोर्टला बनवलेला आहे त्या राजाचं चित्र ह्या ठिकाणी कोरीव काम करून ठेवले असेल.
खूप पूर्वीच्या आहे तोफा ह्या. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्या ठिकाणी दगडाला कोरून कोरीव काम केलेलं आहे, खूप भारी. आणि ह्या ठिकाणी चित्र सुद्धा काढलेलं आहे. हा स्तंभ बघा, स्तंभ किती भारी स्तंभ आहे हा. चला तर या ब्लॉगला आता आपण इथेच संपूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये आपण आशेरीगडच्या पूर्व, पश्चिम आणि दक्षिण पार्ट पाहणार आहोत. तर चला आणि टाटा, बाय बाय.
पागल एक पाटमाला
दस पाट माना.